शहादा तालुक्यात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 753 BE अंतर्गत संपादित शेतजमिनीसंदर्भात शेतकऱ्यांची सुनावणी पार. बऱ्हाणपूर अंकलेश्वर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 753 BE या महत्त्वाच्या प्रकल्पासाठी शहादा तालुक्यातील अनेक गावांमधील शेतजमिनी संपादित होणार आहेत. या संदर्भात आज शहादा प्रांत कार्यालयात शेतकऱ्यांची सुनावणी पार पडली. या सुनावणीसाठी संबंधित गावातील शेकडो शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सुनावणीत शेतकऱ्यांच्या वतीने ॲडव्होकेट यशवंत महाजन यांनी प्रभावी मांडणी करत शासनासमोर शेतकऱ्यांच्या हक्कांचे मुद्दे स्पष्टपणे उपस्थित केले. सोनवद, कवठळ, शेवडाळी, कुकावल, कोठली, कळंबू, फेस, हिंगणी, तोरखेडा आणि दोंदवाडे या गावातील शेतकऱ्यांनी आपापल्या हरकती व मागण्या लेखी स्वरूपात प्रांताधिकारी कार्यालयात सादर केल्या. शेतकऱ्यांनी विशेषतः न्याय्य व बाजारभावानुसार भरपाई, शेतीचे अचूक मोजमाप, संपादनानंतर पर्यायी जमीन किंवा रोजगाराची व्यवस्था तसेच शेतीच्या उत्पादनावर होणारा आर्थिक परिणाम या बाबतीत शासनाचे लक्ष वेधले. ॲडव्होकेट महाजन यांनी आपल्या निवेदनात सांगितले की राष्ट्रीय महामार्ग विकास ही प्रगतीची दिशा असली तरी त्यासाठी शेतकऱ्यांचे हितसंबंध बाधित होता कामा नयेत. शासनाने पारदर्शक पद्धतीने व न्याय्य दराने भरपाई देणे अत्यावश्यक आहे. सुनावणी दरम्यान प्रांताधिकारी यांनी शेतकऱ्यांच्या सर्व हरकती शांतपणे ऐकून घेतल्या आणि पुढील टप्प्यात या सर्व हरकती व मागण्यांचा सखोल आढावा घेऊन शासन स्तरावर योग्य निर्णय घेतला जाईल असे आश्वासन दिले. या सुनावणीत अनेक शेतकरी प्रतिनिधींनी आपली मते मांडली. काही शेतकऱ्यांनी असे सांगितले की आम्ही विकासाला विरोध करत नाहीत, परंतु आम्हाला योग्य मोबदला आणि शेतीच्या भविष्याचा विश्वास हवा आहे. संपूर्ण सुनावणी दरम्यान वातावरण गांभीर्यपूर्ण पण शिस्तबद्ध होते. प्रशासनाने प्रत्येक गावाच्या हरकती वेगळ्या नोंदवून घेतल्या. या सुनावणीनंतर शेतकऱ्यांमध्ये थोडीशी समाधानाची भावना दिसून आली असली तरी शासनाने योग्य निर्णय घेऊन न्याय्य भरपाई आणि पर्यायी उपाय दिल्यास खरी समाधानकारक सोडवणूक होईल असे शेतकऱ्यांनी व्यक्त केले. शेतकऱ्यांचा ठाम निर्धार: आम्ही विकासाच्या बाजूने आहोत, पण आमच्या मेहनतीच्या जमिनीचे योग्य मूल्य मिळालेच पाहिजे. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
आज उपविभागीय अधिकारी शहादा येथे आम्ही सर्व शेतकरी परिसरातील शेतकरी जमा झालो होतो. आज सुनावणी होती आणि आम्ही प्रांत साहेबांना देखील शेतकऱ्यांच्या वतीनं हेच सांगितलं की आमची जमीन असेल, ही गावाजवळ असेल किंवा पाण्याची असेल, ती जमीन आम्ही शासनाला देत आहे, तर शासनाने आम्हाला शासन मोबदला तर देणारच आहे, परंतु शासनाने आम्ही जे आमची जी जमीन जाणार आहे त्या घरातील प्रत्येक तरुणाला नोकरी ही शासनाच्या वतीने द्यावी आणि या ठिकाणी आम्हाला मोबदलाही चांगला द्यावा. जर असं झालं नाही तर आम्ही शेतकरी हे आंदोलन देखील करणार आहोत. आम्हाला शासनाने योग्य तो मोबदला द्यावा आणि आमच्या घरातील एका व्यक्तीला शासनात सामावून घ्यावं ही आम्ही विनंती आदरणीय उपविभागीय अधिकारी साहेब यांना देखील केलेली आहे.
आज माननीय उपविभागीय अधिकारी तथा सक्षम प्राधिकारी भूसंपादन यांच्याकडे शहादा तालुक्यातील 10 गावांच्या कलम 3च्या हरकतींवरील सुनावणी कामी सर्व शेतकरी बांधव, प्रकल्पग्रस्त शेतकरी बांधव आणि आम्ही सुनावणी कामी आम्ही जे लेखी स्वरूपामध्ये मागण्या केलेल्या होत्या त्या अनुषंगाने सविस्तररित्या माननीय प्रांत साहेबांच्या निदर्शनास बाबा आणून दिलेल्या आहेत. सदरचे संपादन हे बऱ्हाणपूर अंकलेश्वर 753 BL साठी संपादन होत असून यामध्ये प्रामुख्याने कुठलीही जमीन देत असताना सार्वजनिक प्रयोजनासाठी सरकारला जमीन घेण्याचा निर्विवाद अधिकार आहे, परंतु त्याचबरोबर प्रकल्पग्रस्तांनाही कायद्याने काही अधिकार दिलेले आहेत. तर या संपूर्ण प्रकरणांमध्ये या व्यापक सार्वजनिक हिताच्या प्रकल्पासाठी आम्ही सर्व शेतकरी जमीन द्यायला तयार आहे, परंतु त्या व्यतिरिक्त या सर्वांच्या मोजण्या व्यवस्थित झाल्या पाहिजे. त्याचबरोबर आमचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जे काही नुकसान होते त्याचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना भविष्यामध्ये सरकार जो प्रकल्प करणार आहे तर त्याचा वर्किंग प्लॅनची कॉपी पण आम्हाला उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून शेतकऱ्यांना भविष्यात होणारे जे काही नुकसान होतात तर त्याच्या बाबतीत पुरेपूर माहिती नसल्याकारणाने त्यांना योग्य नुकसान भरपाई मुदतीमध्ये मान्य उपविभागीय अधिकारी किंवा मान्य लवाद न्यायालयामध्ये पुढे मांडता येत नाही. तरी संपूर्ण कायद्याने नेमून दिलेली जी काही प्रक्रिया आहे ती सुरळीत पार पडावी. या व्यतिरिक्त आम्हाला योग्य व कायदेशीर मोबदला मिळावा या बाबतीमध्ये त्याच व्यतिरिक्त शासनाने केंद्र शासनाने मंजूर केलेल्या कायद्याच्या विरोधाभास असलेले जे काही शासन जीआर काढलेले आहेत त्या शासन जीआरचा कुठलाही वापर न करताना आम्हाला केंद्रीय कायद्याने 2013 नुसार जी नुकसान भरपाई मंजूर करण्याच्या संदर्भातल्या तरतुदी आहेत त्या तरतुदीनुसारच मोबदला दिला पाहिजे अशी आग्रही मागणी आम्ही केलेली आहे. आणि या 4 शासन जीआर प्रमाणे जर आमच्या मोबदला रकमा निश्चित केल्या गेल्या तर शेतकऱ्यांना जिथे 100 रुपये कायदेशीर मोबदला मिळाला पाहिजे तर त्यांना केवळ 10 ते 20 रुपये मोबदला मिळणार आहे. आणि या सर्व गोष्टींची जाणीव व कल्पना शेतकऱ्यांना असल्याकारणाने सर्व शेतकऱ्यांनी एकमुखाने संबंधित शासन जीआर रद्द करून किंवा त्याचा कुठलाही प्रभाव किंवा अंमलबजावणी न करताना आम्हाला कायदेशीरच नुकसान भरपाई मिळावी, अन्यथा या हायवेला तीव्र विरोध करण्यात येईल असं एकमुखाने माननीय उपविभागीय अधिकारी यांना निदर्शनास आणून दिलेला आहे. अतिशय प्राथमिक स्वरूपाच्या या सुनावण्या आहेत, परंतु भविष्य काळात होणारे जे काही नुकसान आहे शेतकऱ्यांचे तर ते टाळण्यासाठी काय काय उपाययोजना केल्या पाहिजे या बाबतीमध्ये आम्ही सविस्तररित्या बाजू मांडलेली आहे. त्याचबरोबर आवश्यक संपूर्ण शासन निर्णय, त्याचबरोबर माननीय उच्च व सर्वोच्च न्यायालयांचे न्यायनिर्णयसुद्धा आम्ही संबंधित भूसंपादन अधिकारी यांच्याकडे दिलेले आहे आणि त्यानंतर या प्रकल्पाला कायदेशीर तरतुदींचा आधार घेऊनच मोबदला दिल्यास आम्ही शासनास या व्यापक सार्वजनिक हिताच्या प्रकल्पास सहकार्य करायला तयार आहोत. परंतु आमच्या अधिकारांचा हनन जर कुठे होत असेल तर त्यासाठी निश्चितच आम्ही कायदेशीर संघर्षाचा, टोकाच्या संघर्षाच्या मार्गाचा अवलंब करणार आहेत, याची जाणीव आम्ही संबंधित यंत्रणेना करून दिलेली आहे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.